आज मी गूळ आणि साखर काही एक न वापरता इकडे लाडू बनवते. एकदम पौष्टिक असे लाडू असत हे आणि बरे दोन तीन महिने हे लाडू टिकतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आवर्जून दिवसातून एक तरी लाडू खाल्ला पाहिजे असा हा लाडू आहे. ह्याच्यात आपण सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स वापरणार आहोत. खूप असं पौष्टिक लाडू बनतो हा. खजूर आणि अंजीर घेतलेले आहेत, तर ते खजूर जे आहेत ते आपल्याला हे पुसून घ्यायचे आहेत स्वच्छ, म्हणजे त्याच्यावर जो पांढरा वगैरे थर असतो ना तो निघून जातो आणि आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे, दोन तुकडे, आतमधली बी काढून टाकायची आणि अंजीर जे आहेत ते कापून घ्यायचे. इथे मी एक लोखंडी पॅन घेतलेला आहे आणि आतमध्ये मी दोन डावलं भरून तूप घेतलेलं आहे आणि आतमध्ये डिंक भाजून घ्यायचा आहे. तूप छान गरम झालं ना की आतमध्ये डिंक थोडा थोडा घालून भाजून घ्यायचा. इथे मी पाव किलो डिंक घेतलेला आहे. हा आपल्याला व्यवस्थित असा फुलला पाहिजे डिंक. डिंकामध्ये कॅल्शियमची मात्रा खूप मोठ्या प्रमाणावर आहे, त्याच्यामुळे हाड मजबूत होतात आपली. तर इथे माझा सगळा डिंक भाजून झालेला आहे. हा थंड करत मी बाजूला ठेवून देते. त्याच्यानंतर इथे मी मनुका घेतलेले आहेत. इथे एक वाटी भरून मनुका घेतलेले आहेत. हे थोडंसं तूप होतं, त्या तुपावरच मी तळून घेतल्यात मनुका. त्याच्यानंतर इथे मी काजू आणि अक्रोड घेतलेले आहेत. हे एक एक वाटीचं प्रमाण आहे. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे दोन्ही. तूप वगैरे घालायची गरज नाहीये, नुसतेच भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे बदाम घेतलेले आहेत एक वाटीभर, ते पण आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. मी सगळं बाजूबाजूला काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे चार चमचे भरून भोपळ्याच्या बिया आहेत ह्या ह्या घेतलेल्या आहेत, ह्या पण आपल्याला थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. एक वाटी मखाणा घेतलेला आहे, म्हणजे शंभर ग्रॅम मखाणा आहे हा पण मस्त असा गरम करून घ्यायचा, कुरकुरीत झाला पाहिजे, म्हणजे मिक्सरला पटकन लागतो, बारीक होतो हा. त्याच्यानंतर इथे डाळवं घेतलेली आहेत पाव किलो, म्हणजे फुलवलेली डाळ असते ना ती, दोन वाट्या भरून आहे ही, वाटीच्या प्रमाणात बघितलं तर ही व्यवस्थित अशी गरम करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथे मी आळीव घेतलेले आहेत दोन वाट्या, हे वजनी प्रमाणात बघितलं तर पाव किलो आळीव आहेत, खूपच पौष्टिक असतात हे आळीव आहेत ना, हे खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिनची मात्रा वाढते. त्याचप्रमाणे लहान मुलांना तर अतिशय उत्कृष्ट आहे ते, स्मरणशक्ती वाढवायला मदत करतात. त्यामुळे इथे मी पाव किलो आळीव घातलेले आहेत आतमध्ये. लहान शाळेत जाणारी जी मुलं असतात ना त्यांना तर आवर्जून सकाळी शाळेत जाताना एक लाडू द्यायचा. इथे मी एक वाटी काळे तीळ घेतलेले आहेत आणि एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत, दोन्ही मिळून पाव किलोचं प्रमाण आहे हे. व्यवस्थित असे तटटले ना ते की ते काढून घ्यायचे, भाजले पाहिजेत चांगले. त्याच्यानंतर इथे मी दोन वाट्या भरून घेतलेले आहेत शेंगदाणे, हे वजनी प्रमाणात चारशे ग्रॅम शेंगदाणे आहेत, व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी एक गुडगुडं म्हणतात आमच्याकडे, सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, अख्खा नारळ सुक्या खोबऱ्याचा.
हा दोनशे ग्रॅमचा नारळ आहे वजनी प्रमाणात बघितलं तर. व्यवस्थित असं हे सुकं खोबरं परतून परतून असं भाजून घेतलं पाहिजे, म्हणजे लाडू पटकन असे खराब होणार नाहीत खोबऱ्यामुळे, नाहीतर त्यांना असा खवट असा वास आल्यासारखा होतं जास्त दिवस राहिले की. हे लाडू चांगले दोन तीन महिने टिकतात, काहीही होत नाही. व्यवस्थित असे सगळे ड्रायफ्रूट्स खोबरं वगैरे भाजून घेतलं की. त्याच्यानंतर इथे मी दोन चमचे भरून मेथी घेतलेली आहे, ही पण आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. ही मी बाजूला काढून ठेवते कारण ही एकदम बारीक झाली पाहिजे, नाहीतर दाताखाली अडकते. त्यामुळे मिक्सरमध्ये वेगळी लावून घेणार, एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. त्याच्यानंतर इथे मी खारीक पावडर घेतलेली आहे दीड वाटी, ही आपल्याला थोडी गरम करून घ्यायची आहे, जरा परतून परतून गरम करून घ्यायची. त्यानंतर मी पुन्हा इथे एक डाऊलभर तूप घेतलेला आहे आणि आतमध्ये आपण जे खजूर आणि अंजीर जे आहेत हे तुपावर छानपैकी असे भाजून घ्यायचे, म्हणजे ते थोडे असे मऊ होतात. मिक्सरला लावायचे आहेत आपल्याला हे खजूर आणि अंजीर. आणि तुपावर भाजलं ना की ह्याचा असा खमंग असा वास येतो, खूप छान खमंग लाडू होतात हे. तुपावर मस्तपैकी असे परतून परतून भाजून घ्यायचे. मस्तपैकी असे भाजलेले आहेत आपले खजूर आणि अंजीर आणि मऊ पण झालेले आहेत. हे एकदम थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे ज्या भोपळ्याच्या बिया आहेत ना, ह्या मी मिक्सरला बारीक करणार नाही आहे, ह्या अशाच ठेवणार आहे. आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी अक्रोड आणि काजू पहिल्यांदा लावून घेतलेत, एकदम जास्त घालायचे नाहीत मिक्सरमध्ये, थोडे थोडे लावून घ्यायचे आणि थोडंसं दरदरीत असंच वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर मी इथे त्याच्यानंतर मखाणा बारीक एकदम करून घ्यायचा आहे, तो गरम गरम असतो ना तोपर्यंत कुरकुरीत असा लावून घ्यायचा मिक्सरला. आणि मखाणा लावताना मी आतमध्ये थोडे शेंगदाणे आणि हे जे मिक्स आपण भाजलेलं आहे सगळं, डाळ, शेंगदाणे, तीळ हे सगळं आतमध्ये थोडंसं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं बारीक असं मखाणा एकदम बारीक झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी मेथी घेतलेली आहे, ही पण एकदम बारीक अशी लावून घ्यायची आतमध्ये. मेथी तोंडात अजिबात येता कामा नये कोण. त्यानंतर खोबरं फक्त मी बारीक करून घेते, खोबऱ्यामध्ये काही घालणार नाही आहे, नुसतं बारीक असं गुरखुरकन फिरून बारीक करून घ्यायचं. एकदम पण बारीक पावडर करायची गरज नाही आहे, नाही तेल होणार त्याचं. त्याच्यानंतर इथे बदाम राहिलेले ते पण मी आता बारीक वाटून घेतले दरदरीत असे थोडेसे. डिंकसुद्धा मिक्सरला बारीक असं करून घेते. डिंकामध्ये व्हिटॅमिन डीची मात्रा पण भरपूर असते. इथे डिंक बारीक करून घातलाय. त्याच्यानंतर खारीक पावडर आपण जी गरम करून घेतलेली ती पण घालून सगळं असं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा हे मिश्रण. हे व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला खजूर आणि जे अंजीर आहेत ना हे लावून घ्यायचे आहेत. हे आता थंड झालेलं आहे आपलं खजूर आणि अंजिराचं मिश्रण. आणि मनुका पण मी लावल्या नव्हत्या, मनुका मी खजूर आणि अंजिराबरोबरच आता बारीक करून घेणार आहे. जा एकदम जास्त हे सारण आहे ना हे मिक्सरमध्ये घालायचं नाही, मिक्सरच्या भांड्यामध्ये. जर हवी असेल ना तर थोडी ती पावडर आहे ना ती घालायची, म्हणजे पटकन असं बारीक होणार. हे बघा मस्तपैकी बारीक असं झालेलं आहे.
हीच पावडर थोडीशी आतमध्ये टाकायची म्हणजे पटकन असं बारीक लागायला मदत होते बारीक व्हायला. खजूर, अंजीर आणि मनुका एकदम बारीक झालेले आहेत. हे सगळं मी आता हाताने इथे मिक्स करून घेणार आहे. इथे आपलं लाडवाचं सगळं सारण इथे बनवून तयार झालेलं आहे. आता मी इथे दोन वाट्या भरून तूप गरम करत ठेवलेलं आहे. एकदम कडकडीत असं तूप करायचं आणि वर ओतून घ्यायचं. पूर्ण दोन वाट्या तूप होतं हे. आणि लगेच असं हे मिक्स करून घ्यायचं सारण. एकदम व्यवस्थित असं हे मिक्स झालं पाहिजे. हाताने हवं असेल तर हाताने करायचं, पटापट असं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं फिरवून घ्यायचं. मग असं छान असा गोळा कसा तयार होतो, पटापट वळायला मिळतात हे लाडू. हे बघा, भोपळ्याच्या बिया ज्या आपण बाजूला ठेवलेल्या ना त्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आणि हे आता वळून घ्यायचे आहेत लाडू. हे बघा, पटापट असे वळून होतात. तुम्हाला हवं असेल अजून थोडं मिक्सरला बारीक केलं ना, म्हणजे लावलं तर एकदम असा गोळाच तयार होणार त्याचा. हे बघा, मस्तपैकी पटकन असे लाडू वळून झालेले आहेत. आणि हे जर तुम्हाला एका वेळेला जर लाडू बनवायचे नसतील तर थोडं सारण जे आहे हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. ज्यावेळी लाडू बनवायचे असतील ना त्यावेळी हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आणि पटापट असे लाडू बनवून घ्यायचे. छान असे लाडू होतात, खमंग असे लागतात हे, कारण सगळे जिन्नस आपण भाजून घेतलेले आहेत. आणि पौष्टिक तर एक नंबर. एक लाडू दररोज प्रत्येकाने खाल्लाच पाहिजे हा लाडू. अशा पद्धतीने मी एकदम हेल्दी आणि टेस्टी असे इथे लाडू बनवलेले आहेत. हे जे सगळं प्रमाण मी घेतलेलं आहे त्या प्रमाणामध्ये माझे नव्वद लाडू बनवून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला आता इथे उघडून दाखवते लाडू किती मस्त झाला आहे तो तुम्ही बघा. चवीला तर अप्रतिम लागतोच. इथे मी एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवलेले आहेत लाडू, काही होणार नाही दोन तीन महिन्यांना. तर असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा आणि माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.